सर्व मुलं खूप छान अ, जेवण करत आहेत, सुंदर जेवण करत आहेत. आणि या ठिकाणी अ, दररोजच्या मदतीमध्ये सेवा म्हणून काही मुलं थांबतात. त्यात आज अर्जुन थांबलाय, संस्कार आहे, मनोजसुद्धा आहे. सगळ्यात अ, छोटी मुलं या ठिकाणी आहेत ती शिंदे फॅमिलीची. सुंदर जेवण करत आहेत ती मुलं सगळ्या बेबीसोबत. Here is Arushi. Say hello, Arush. Very good. आणि यात आपले पाल्य आपणास दिसतील. Here is श्रद्धा, अनन्या दिदी, साक्षी दिदी दिअर. तिकडे कोण आहे? राणाजी. There it is संस्कार भैया, दत्ताचा छोटा भाऊ शैलेश, मुख्यमंत्री here, Shriram, Sarthak dear, Chandra. Hello dear Utkarsh. Very good, शाबाश. Here Samarth, Keshav, Omkar, Vedant, Vitthal. Vitthal and another name is Ashish. Very good beta. They are having meals. Is it tasty meal beta? Very good, brilliant. Enjoy your meals, all of you. तुमच्या सगळ्यांची नावं नाही घेतली, पालकांना फक्त एक मेसेज जावा म्हणूनच. Okay, enjoy your meals. सुंदर जेवणं करत आहेत, छान जेवणं यांची चालू आहेत. समाधान जेवा, जेवढं लागेल तेवढं भरपूर खा, मागून घ्या, शांत समाधान जेवा. चालू असतील तुमच्या काही गप्पा बोलत असाल तर बोलत बोलत जेवा. सुंदर जेवणं चालू आहेत मुलांची इथे. तारीख काय रे आज? आजची तारीख पालकांना जाऊ द्या. ट्वेंटी सिक्स आहे ना? Twenty six November. Okay okay enjoy your meals बेटा. चल आरुष, छान जेवण करा. Good, very good. Here is Manoj. Very good.